दोन दशकापासून आनंदऋषीजी हॉस्पिटल सर्वसामान्यांसाठी ठरतोय आरोग्यदूत, डॉक्टर प्रवीण मुनोत. आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये जनरल शस्त्रक्रिया शिबिरांतर्गत रुग्णांची तपासणी, ऐंशी रुग्णांची मोफत तपासणी, अल्पदरात केल्या जाणार विविध शस्त्रक्रिया. मागील दोन दशकांपासून आनंदऋषीजी हॉस्पिटल सर्वसामान्यांसाठी आरोग्यदूत ठरलंय. खर्चिक व अद्ययावत सर्व आरोग्य सुविधा सर्वसामान्यांना एकाच छताखाली उपलब्ध झाल्यात. शंभर बेडपासून दुमजली इमारतीपासून सुरू झालेला हा प्रवास बहुमजली इमारतीसह दुपटीनं बेडची संख्या आणि अद्ययावत ऑपरेशन थिएटरद्वारे सर्वसामान्यांना आरोग्यसेवा दिली जात असल्याचं प्रतिपादन जनरल सर्जन डॉक्टर प्रवीण मुनोत यांनी केलं. जैन सोशल फेडरेशन संचलित श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आयोजित जनरल शस्त्रक्रिया शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी हॉस्पिटलच्या स्थापनेपासून सेवा देणारे डॉक्टर मुनोत बोलत होते. याप्रसंगी डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर वसंत कटारिया, अभय गुगळे, माणकचंद कटारिया, वसंत चोपडा, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश शलानी, डॉक्टर विवेक भापकर आदी उपस्थित होते. पुढे डॉक्टर मुनोत म्हणाले की आनंदऋषीजीचं ऑपरेशन थिएटर प्रशस्त, सुसज्ज व अद्ययावत असून एकाच वेळी पाच ऑपरेशन्स होऊ शकतात. यामध्ये हृदयरोग वेगवेगळे असून एन्जिओप्लास्टीसाठी वेगळी कॅथलॅब उपलब्ध करण्यात आली आहे. दर महिन्याला मोठ्या प्रमाणात यशस्वी शस्त्रक्रिया होत असल्याचं स्पष्ट करून त्यांनी हॉस्पिटलच्या स्थापनेपासूनचा सुसज्ज हॉस्पिटलपर्यंतचा अनुभव विशद केला. प्रास्ताविकात डॉक्टर प्रकाश कांकरिया म्हणाले की शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी दर महिन्याला दोन शिबिरं घेण्यात येत आहेत. स्थापनेपासून काही तज्ज्ञ डॉक्टर या रुग्णसेवेशी जोडले गेले असून त्यांचा प्रदीर्घ अनुभव रुग्णांना फायदेशीर ठरतोय. अद्ययावत आरोग्य सुविधा, कमी खर्चात शस्त्रक्रिया व तज्ज्ञ डॉक्टर रुग्णांना नवजीवन देण्याचं काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. जनरल शस्त्रक्रिया शिबिरात डॉक्टर प्रवीण मुनोत व डॉक्टर विवेक भापकर यांनी ऐंशी रुग्णांची तपासणी केली. गरजेनुसार रुग्णांवर अपेंडिक्स, इंग्वायनल हर्निया, हायड्रोसिल आदी जनरल शस्त्रक्रिया अल्पदरात केल्या जाणार आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश शलानी यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये अद्ययावत शस्त्रक्रिया गृह आहे आणि पाच ऑपरेशन एका वेळेस होतील अशी व्यवस्था आहे. याच्या व्यतिरिक्त हृदयाच्या सर्जरीचं वेगळं थिएटर आहे आणि अँजिओप्लास्टीचं वेगळी कॅथलॅब आहे. आता हॉस्पिटल सुरू झालं तेव्हा रुटीन जनरल सर्जरी व्हायच्या, त्याच्यामध्ये आता गेल्या पंचवीस वर्षात खूप वाढ झालेली आहे. उदाहरणार्थ एंडोस्कोपी, लॅप्रोस्कोपी, ऑर्थोपेडिकमध्ये आर्थ्रोस्कोपी, जे काही लेटेस्ट आहे बहुतेक सगळं अवेलेबल झालेलं आहे आपल्याकडे. आणि रोज जवळजवळ पंचवीस एक शस्त्रक्रिया ॲव्हरेज होतात, इमर्जन्सी वेगळे. तर हॉस्पिटल सुरुवातीला शंभर बेडचं होतं आणि ग्राउंड आणि दोन मजले होते, पण लवकर तितकं ते फुल व्हायला लागले की जागा कमी पडायला लागली आणि मग एक एक मजला वाढवून आता चार मजले हॉस्पिटल झालेले आहे. बेड क्षमता पण दुपटीपेक्षा जास्त झालेली आहे आणि पेशंटला अत्यंत अत्यंत स्वस्त दरात आणि आधुनिक आणि लेटेस्ट सेवा मिळते. जी इथं मशिनरी आहे ती प्रत्येक मशिनरी हायेस्ट क्वालिटीची आहे, ब्रँड वाईज.
ओके.
कोटी कोटी वंदना.
हम्म, हम्म.
आनंदऋषीजी हॉस्पिटल यांचे जे प्रेरक आहेत, त्यांचे आदर्श ऋषीजी आणि ज्यांच्या नावाने हे आरोग्य मंदिर आहे ते आनंदऋषीजी यांच्या चरणी कोटी कोटी वंदना. आम्ही जैन सोशल फेडरेशन या त्यावेळेच्या युवकांनी पंचवीस वर्षापूर्वी ही आरोग्य मंदिराची उभारणी केली.
आता ये.
याचा मूळ उद्देशच होता की आंतरराष्ट्रीय दर्जाची आरोग्य सेवा आपल्याला समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवता यावी आणि त्या उद्देशाने आपण या आरोग्य मंदिराची उभारणी केली. जिथे कत्तलखाना होणार होता तिथे गुरुदेवांचे आशीर्वाद लाभल्यामुळे आज हजारो नाही लाखो जीवांना आज इथे जीवनदान मिळत आहे. आपण दर महिन्याला दोन आरोग्य शिबिरं आयोजित करून त्यातही आपण मोफत सेवा देण्याचा प्रयत्न करतोय. आजचं जे आहे हे जनरल शस्त्रक्रिया शिबिर आहे. यामध्ये डॉक्टर प्रवीण मुनोत आणि डॉक्टर विवेक भापकर हे तज्ज्ञ डॉक्टर मागील वीस पंचवीस वर्षापासून या आरोग्य मंदिरात आपली सेवा देत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं हे शिबिर होत आहे आणि यामध्ये मला निश्चित खात्री आहे की अपेंडिक्स आणि इंग्वायनल हर्निया, हायड्रोसिल या प्रकारचे शस्त्रक्रिया अतिशय कमी खर्चामध्ये होणार आहे. आणि त्यांचा जो सर्जन म्हणून त्या इतक्या वर्षाचा जो अनुभव आहे हा आपल्या रुग्णांना सगळ्यांना त्याचा फायदाही होणार आहे. तरी आजच्या या आनंदऋषी हॉस्पिटलच्या माध्यमातून या आरोग्य मंदिरामध्ये आलेल्या रुग्णांचं, त्याचप्रमाणे इथे जे सेवा देणारे जे कर्मचारी आहेत त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.